तूळ राशी स्वर्गाचे दरवाजे उघडणार. 15 जुलैपासून पुढील 45 दिवसातील त्सुनामीसारखा बदल होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. पेक्षा जास्त देव तुमच्या बाजूला उभा आहे. आता तुमचं नशीब थांबणार नाही. तूळ राशीचे जीवन नेहमीच संतुलनावर आधारित असते, पण 15 जुलै 2025 पासून पुढील 45 दिवस म्हणजे संतुलनाच्या पलीकडचा एक महापूर आहे, ज्यात तुम्ही पारखले जाल, शुद्ध व्हाल आणि पुन्हा नव्यानं जन्म घ्याल. या काळात नशिबाची चावी तुमच्या हातात आहे, फक्त दरवाजा ढकलायचा आहे. 1. 15 जुलैपूर्वीची पार्श्वभूमी. संघर्षाची कथा. मागील वर्षभर तूळ राशीवर एकाच वेळी दोन आव्हाने होती. शुक्राच्या वक्री हालचालीमुळे नातेसंबंध थंड पडले. गुरुच्या कठीण दृष्टीनं पैशाचा प्रवाह कमी झाला. या दोन्हीचा परिणाम म्हणजे तुमच्याजवळ असलेल्या कल्पना, कौशल्य आणि प्रतिभा साचून राहिली. अनेक कल्पना कागदावरच राहिल्या. नातेसंबंधात गप्पा कमी, गैरसमज जास्त झाले, पैशाच्या चुकांमुळे गुंतवणूक ठप्प झाली. आशेचा किरण. 15 जुलैपासून शुक्रमार्गी होईल, प्रेम, पैसे आणि कला यांना गती मिळेल. गुरुमार्गी होईल, न्याय, विस्तार आणि शुभ निर्णय यांचा वर्षाव होईल. चंद्राचा उत्तम गोचर तुमच्या भावविश्वाला भक्कम करेल. 2. ग्रहांची रचना आणि त्यांचा प्रभाव. ग्रह कुठल्या भावात? मुख्य परिणाम. शुक्र सप्तम आणि अष्टम दरम्यान विवाहयोग, भागीदारी, अचानक धनलाभ. गुरु द्वितीयमध्ये मार्गी पैसा, कुटुंबात समाधान, वक्तृत्वात चमक. चंद्र प्रतिपदा, अष्टमी, पौर्णिमा काळात अनुकूल भावनिक स्पष्टता, निर्णयक्षमता. मंगळ एकादशमध्ये मित्रमंडळी, नेटवर्किंग, सामाजिक प्रतिष्ठा. शनी पंचममध्ये धैर्याची परीक्षा, मान सन्मानात अडथळे पण प्रयत्नाला फळ. राहू सहाव्या घरात रोगांवर मात, शत्रूंचा पराभव. सरळ अर्थ, शुक्र आणि गुरु जुळून येतात तेव्हा प्रेम आणि पैसा दोन्ही मिळतात. मंगळ मित्रवर्ग वाढवतो, ज्यामुळे कामं जलद होतात. शनी पाचव्या घरात असला तरी मेहनतीला तोड नाही, कला आणि सर्जनशीलतेला कसोटी लावतो. 3. साप्ताहिक कॅलेंडर. 45 दिवसांचं पाऊलवाटेने नियोजन. पेक्षा जास्त दिवस मोजू नका, दिवसातलं सोने शोधा. 15 ते जुलै 21 शुभारंभाचा आठवडा. नवा प्रोजेक्ट, नवी नोकरीसाठी अर्ज करा. घरातले अडलेल्या पैशाचे व्यवहार सोडवा. दर रात्री श्रीसूक्त 11 वेळा म्हणा. 22 ते जुलै 28 गुरुची किरण. कुटुंबासोबत वेळ, वडिलांसोबत सल्ला, आईसोबत पूजा. गुंतवणुकीचे पेपर नीट तपासा. शुक्रवारी पांढऱ्या मिठाईचे वाटप करा. जुलै 29 ते 4 ऑगस्ट भावनिक उंची. प्रेमात स्पष्ट बोला, जुने गैरसमज मिटवा. शनिवारी गरिबांना काळं वस्त्र दान करा. 5 ते ऑगस्ट 11 धनलाभ आणि लोकप्रियता. सोशल मीडियावर तुमचे काम शेअर करा. गुरुवारी हळद आणि फुलांनी श्रीविष्णूची पूजा करा. 12 ते ऑगस्ट 18 मित्रांचा आधार. मंगळ ऊर्जा वाढवतो, मित्रांकडे मदत मागा, नेटवर्किंग करा.
स्पोर्ट्स, जॉगिंग, योग, शारीरिक तंदुरुस्तीवर लक्ष द्या. 19 ते ऑगस्ट 25 शनी परीक्षा, कठोर परिश्रम, संयम आणि स्पष्टवक्तेपणा ठेवा. शनिवारी काळं तीळ दान करा. 26 ते ऑगस्ट 28 पौर्णिमेची पूर्णता. 27 ऑगस्टची पौर्णिमा संकल्प पूर्तीचा दिवस. दिवा लावून भगवान लक्ष्मी नारायणाला फलाहार अर्पण करा. पेक्षा जास्त 45 दिवस पूर्ण. आता पुढचे मार्ग आपोआप खुलणार. 4. नोकरी, व्यवसाय, पैसा, स्पष्ट दिशा, नोकरदार वर्ग. बढतीची चाहूल, जुलै 15 ते जुलै 30 दरम्यान कामात नवं रूप येईल. कागदपत्र व्यवस्थित ठेवा. वेतनवाढ, 8 ऑगस्टनंतर उच्चाधिकाऱ्यांकडून चांगली बातमी. स्किल अप, दर रविवारी 2 तास नवा कोर्स करा. व्यावसायिक, नव्या करारावर स्वाक्षरी, जुलै 29 आणि ऑगस्ट 14 हे 2 दिवस अतिशय लाभदायक. लघु उद्योगांसाठी कर्ज मंजुरी, सरकारी योजनांवर लक्ष ठेवा. ब्रँडिंग, मंगळ एका महिन्यासाठी 3 इव्हेंट तयार करायला सुचवतो. गुंतवणूक आणि पैसा, धनलाभ योग, वडिलोपार्जित मालमत्तेचा विवाद सुटेल. शेअर बाजार, उच्च जोखीम घ्यायची असेल तर गुरुमार्गी झाल्यावर 8 ऑगस्टनंतर लहान लहान रक्कमेने करा. सोने चांदी, 17 ऑगस्टची खरेदी शुभ. 5. प्रेम, विवाह, कुटुंब, प्रेमातील गोडवा, शुक्रमार्गी झाल्यावर 15 जुलैनंतर गोड संवादाने सर्व गैरसमज मिटू शकतात. विवाह योग, जुलै 28 ते ऑगस्ट 17 हा काळ विवाह ठरवण्यासाठी सर्वोत्तम. कौटुंबिक एकी, घरात वृद्धांसोबत पूजा करा, वाद मिटतात. सूत्र, संवाद, विश्वास, प्रेम हे 3 शब्द न विसरता दररोज एखादा गोड संदेश पाठवा. 6. तब्येत आणि मानसिक आरोग्य. 1. तणाव नष्ट करा, दररोज सकाळी 6 वाजता 10 मिनिटं प्राणायाम. 2. आहार शुद्धी, आहारात पानस, मोसंबी, सुकामेवा वाढवा. तीव्र मिरची कमी. 3. झोपेचा तक्ता, रात्री सकाळचे 10:30 पूर्वी झोपण्याचा प्रयत्न. 4. मनशांती, रात्री झोपण्याआधी पाद्यपूजन मंत्र ओम द्राद्रिय द्रव साह शुक्राय नमः 5 वेळा म्हणा. 7. आध्यात्मिक जागृती, गुरुपौर्णिमा, चंद्र पूर्ण तेजात असेल, गुरुला बुद्धी वंदन करा. विष्णू सहस्त्रनाम, दर रविवारी 10 नावांचं पठणही पुरेसं. दान, श्रावणात गोरगरिबांना मिठाई आणि फळं दान करा. मौन साधना, आठवड्यातून एक वार 1 तास मौन. मन शांत आणि ध्येय स्पष्ट. 8. निरीक्षण, सावधगिरी आणि सोपे उपाय. समस्या कारण सोपा उपाय, पैशाची गळती गुरुनं अजून संपूर्ण ताकद दिलेली नाही. गुरुवारी हळद तांदूळ दान करा.
गैरसमज, शुक्र थोडा अष्टमात जातो, दर शुक्रवारी गुलाबाचं दान करा. कामात तणाव, शनीची परीक्षा. काळ्या तिळाचं दान करा. शनिवारी मोकळे शूज दान करा. तब्येतीत आळस, राहू सहाव्यात, रोज सकाळी लिंबू पाणी प्या. पेक्षा जास्त टीप, उपायांपेक्षा कृतिशीलता महत्वाची, उपाय हे चालना देण्यासाठी. 9. त्सुनामीनंतरचा नवा सूर्य. 15 जुलैनंतरचे 45 दिवस म्हणजे जीवनाचा कायमचा गेम चेंजर आहे. या काळात तुम्हाला 1. संख्या, तुमच्याकडे संधींचा वर्षाव होईल, पण त्याच्या संख्येऐवजी गुणवत्तेला प्राधान्य द्या. 2. संवाद, प्रेम आणि कामाच्या दोन्ही क्षेत्रात संवाद रखाल तर गैरसमज बाजूला पडेल. 3. संशोधन, नवीन स्किल शिका, गुरुमार्गी असताना शिकलेलं दीर्घकाळ फायदा देईल. 4. संयम, शनी प्रयत्न कसोटीला लावेल, संयम न राखल्यास फटका बसू शकतो. 5. सशक्तीकरण, आत्मविश्वास वाढवा, कारण ही त्सुनामी तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, बांधकामासाठी आहे. पेक्षा जास्त अखेरची ओळ, स्वप्न बघा, कारण स्वप्नांतच देवाची सही असते. आता तूळ राशीच्या आयुष्यातील दैवी सही स्पष्ट दिसणार आहे. 16 सप्टेंबरपर्यंत तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणीव होईल, या 45 दिवसांनी तुमच्या आयुष्याचं रूप पालटलं. दैवी आशीर्वादाची प्रार्थना. ओम द्राद्रिय द्रव साह शुक्राय नमहा, ओम गुरवे नमहा, ओम नमहा शिवाय. या तीन मंत्रांचा दररोज जप करा. स्वर्गाचे दरवाजे उघडले की देवाच्या प्रकाशात स्वतःला झोकून द्या आणि गरजूंसाठी तो प्रकाश पसरवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.